Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आता पालकमंत्री गोरे यांच्या कामकाजावर संपर्कमंत्री भरणे यांचा वॉच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाने विविध जिल्ह्यांसाठी संपर्कमंत्री नियुक्त केले आहेत. सोलापुरात पूर्वी पालकमंत्री म्हणून काम केलेले आणि सध्या राज्याचे कृषी मंत्री म्हणून कार्यरत असलेले दत्तात्रय भरणे यांची सोलापूरचे संपर्कमंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांच्याकडे सोलापूरसह धाराशिव आणि लातूर इथल्याही संपर्क प्रमुखपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात ते या जिल्ह्यांचा दौरा करून पक्ष संघटना वाढवण्यासंदर्भात मोर्चेबांधणी करणार आहेत. एकीकडे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे वाढलेले सोलापूरचे दौरे आणि त्यातच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर एक प्रकारे भाजपच्या मंत्र्यांवर राष्ट्रवादीकडून वॉच ठेवला जाणार आहे. त्यामुळे गोरेंच्या कामकाजावर भरणे मामा कशा पद्धतीने लक्ष ठेवतायत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रत्येक पक्ष आता आपली ताकद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार हे नक्की. पावसाळी गटारी योजनेचा अभ्यास करण्यासाठी Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासह डझनभर अधिकाऱ्यांचे पथक आज मुंबई महापालिकेला देणार भेट. Solapur शहरातील महत्त्वाचे रस्ते रोड स्लीपरच्या माध्यमातून झाडण्यासाठी काढण्यात आलेल्या टेंडरला तिसऱ्यांदा महापालिकेने दिली मुदतवाढ. रिझर्व्ह बँकेने समर्थ बँकेवर निर्बंध घातल्यानंतर Solapur जिल्हा उपनिबंधकांनी एकशे तीस कोटी रुपयांच्या थकीत कर्जासंदर्भात बँकेकडे मागितला ॲक्शन प्लॅन. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा आज Solapur दौरा, बार्शी तसेच सोलापुरात कार्यक्रम. मूळचे सोलापूरचे असलेले सुशील गायकवाड आता दिल्लीतील Maharashtra सदनात गुंतवणूक आयुक्त या पदावर राहणार कार्यरत.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.
पंढरपुरात तहसील कार्यालयाच्या मागे चाळीस हजार रुपयांची लाच घेताना करकंब येथील मंडलाधिकारी राजेंद्र वाघमारे अँटी करप्शनच्या जाळ्यात. Solapur जिल्ह्यातील सीएनजी वाहनांची संख्या पोहोचली दहा हजारांच्या पुढे, मात्र मिळतोय अवघा साठ टन सीएनजी गॅस. सांगोला महाविद्यालयात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या Solapur विद्यापीठाच्या युवा महोत्सवाचा आज समारोप. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या पॅकेजनुसार शासन आदेश निघाला. Solapur जिल्ह्यातील अकरा तालुक्यांचा समावेश. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेल्या राज्यातील पन्नास हजार कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. मानधनात पंधरा टक्के देण्यात आली वाढ. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना दहा टक्के मोफत वाळू मिळणार. राज्यात वाळू धोरणात मोठे बदल, राज्य सरकारचा निर्णय. राजकारणात गुंडगिरीला जागा नाही. निलेश घायवळ प्रकरणात अजित पवारांची रोखठोक भूमिका. म्हणाले, गुन्हा केला असेल तर शिक्षा होणारच. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सप्टेंबरचा हप्ता वाटण्यास सुरुवात. आदिती तटकरे यांचे ई केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन. लक्ष्मण हाके म्हणाले, मनोज जरांगेंसमोर सरकार झुकले. दहा टक्क्यांना घाबरून सरकारने निर्णय घेतलाय. पन्नास टक्के ओबीसींना एकत्र यावं लागेल.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
पुणे पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमीन मोजणीचे काम गतीने सुरू. भूसंपादनाचा मोबदला वीस नोव्हेंबरपासून मिळेल अशी ग्वाही जिल्हाधिकारी डुडी यांनी दिली. पुणे शहरात दहशतवादी सक्रिय असल्याची माहिती मिळताच पुणे व पिंपरी परिसरात एटीएस पथकाकडून एकोणीस ठिकाणी छापे. Maharashtra शासनाने बंदी घातलेला कफ सिरपचा बीडमध्ये मोठा साठा, पाचशे बाटल्या जप्त. पुण्यातील एजन्सीकडून झाला पुरवठा. अतिवृष्टी आणि महापुराचा सर्वाधिक तडाखा बसला मराठवाड्याला. तब्बल पंचवीस लाख हेक्टर शेतीचे नुकसान. चिकणी चमेली तू काय चीज आहे चिल्लर, इम्तियाज जलील यांचा संग्राम जगतापांना इशारा. छोटा चिंटू म्हणत नितेश राणेंवरही निशाणा.
Kia, movement that inspires.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, भारत आणि जर्मनी यांचा एकमेकांवर विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे संबंध आणखी मजबूत झाले. राज्यात ई बस प्रवास होणार अधिक परवडणारा. प्रवाशांसाठी मासिक व त्रैमासिक पास योजना सुरू. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. भारतीय डाक विभागातर्फे आधुनिक सेवांच्या विस्तारासाठी राष्ट्रीय टपाल सप्ताह साजरा होत आहे. यामध्ये Post for People, Local Service, Global Reach या संकल्पनेवर आधारित डाक विभाग आधुनिकतेकडे करेल वाटचाल. गोव्यातील पणजी येथील डोनापावलामध्ये आज राष्ट्रीय नारळ परिषदेचं उद्घाटन. नारळ उत्पादनापासून प्रक्रियेपर्यंतच्या साखळीतील आव्हाने आणि संधीचा व्यापक आढावा घेणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते आज होत आहे. भारत ब्रिटन यांच्यात सहकार्याचे नवे पर्व. यामध्ये व्यापार, उद्योग आणि पर्यावरण यावर दोन्ही देश काम करतील. तसेच ब्रिटनच्या नऊ विद्यापीठांचे कॅम्पस भारतात येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांची घोषणा.